नौजवान भारत सभा प्रस्तुत करत आहे शहीद भगत सिंह लिखित धर्मांध दंगली व त्यावरील उपाय लेखाचे ऑडिओबुक. ऐरण प्रकाशनाद्वारे प्रकाशित जाती धर्माचे झगडे सोडा, खऱ्या लढाईशी नाते जोडा या पुस्तिकेतील लेखमालेपैकी एक लेख. जालियनवाला बागेतील एकोणीसशे एकोणीसच्या हत्याकांडानंतर ब्रिटिश सरकारने धार्मिक भेदभावाचे राजकारण जोरात खेळायला सुरुवात केली. त्यामुळे एकोणीसशे चोवीसला कोहाटमध्ये भयानक हिंदू मुस्लिम दंगली झाल्या. यानंतरच्या काळात राष्ट्रीय राजकीय विचारात धार्मिक दंगलीवर बऱ्याच चर्चा झाल्या. हे दंगे संपुष्टात आणण्याची गरज सर्वांनाच वाटली, पण काँग्रेस नेत्यांनी हिंदू मुसलमान नेत्यांमध्ये तह करून त्याद्वारे दंगली थांबवण्याचे प्रयत्न केले. क्रांतिकारी चळवळीने या समस्येच्या उपायाविषयी आपले विचार मांडले. भगतसिंहांनी या संदर्भात लिहिलेला हा लेख जून एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये कीर्तीच्या अंकात प्रसिद्ध झाला होता. तर ऐकूयात शहीद भगतसिंग यांचे विचार, धर्मांध दंगली व त्यावरील उपाय, संजय लकडे यांच्या आवाजात.
भारताची स्थिती आज अत्यंत दयनीय बनली आहे. एका धर्माचे अनुयायी दुसऱ्या धर्माच्या अनुयायांचे कट्टर शत्रू बनले आहेत. आता तर एका धर्माचं असणं म्हणजे दुसऱ्या धर्माचं हाडवैरी असणं असंच होऊन बसलंय. यावर अजून विश्वास बसत नसेल तर लाहोरमधील ताज्या दंगलीकडे पहा. या दंगलीत कशा प्रकारे मुसलमानांनी निर्दोष शिखांची आणि हिंदूंची हत्या केली आणि शिखांनीही शिखांनीही कशा प्रकारे संधी मिळताच कसलीच कसर सोडली नाही ते पहा. अमुक व्यक्ती दोषी आहे म्हणून ही कापाकापी केली गेली नाही, तर अमुक व्यक्ती हिंदू आहे, शीख आहे वा मुसलमान आहे म्हणून ती केली गेली. एखाद्या व्यक्तीला मारण्यासाठी ती व्यक्ती फक्त शीख अथवा हिंदू असणं हे मुसलमानांना पुरेसं होतं. अशाच प्रकारे एखादी व्यक्ती मुसलमान असणं हेच त्याचा जीव घेण्यासाठी पुरेसं कारण होतं.
स्थिती जर अशीच असेल तर तर हिंदुस्तानला ईश्वरच तारू शकेल. अशा परिस्थितीत हिंदुस्तानचं भविष्य अत्यंत अंधकारमय दिसू लागलं आहे. या धर्मांनी हिंदुस्तानला संकटाच्या गर्तेत लोटलं आहे. या धर्मांध दंगली भारताची पाठ कधी सोडतील हे आज सांगता येणं कठीण आहे. जगाच्या नजरेत या दंगलींनी भारताला बदनाम केलं आहे. या अंधविश्वासाच्या प्रवाहात सर्वजण वाहत चालल्याचे चित्रच आपल्याला दिसतंय. थंड डोक्याने विचार करणारा हिंदू, मुसलमान अथवा शीख आज अपवादानेच दिसतो आहे. बाकी सगळे धर्माच्या नावाने हातात लाठ्या, काठ्या, तलवारी व सुरे घेऊन परस्परांची डोकी फोडून मरून जात आहेत. यातून वाचणारे काही फासावर जातात तर बाकीच्यांना तुरुंगात डांबले जाते. एवढा रक्तपात झाल्यानंतर या धार्मिक लोकांवर इंग्रज सरकारचा बडगा बसतो आणि मग आणि मग त्यांच्या डोक्यातील किडा वळवळायचा थांबतो. असं दिसतंय की या दंगलीच्या पाठीमागे धर्मांध नेते आणि वर्तमानपत्र यांचा हात आहे. आज हिंदुस्थानच्या नेत्यांनी अशी काही घाण केली आहे की त्याविषयी न बोललेलंच बरं. ज्या नेत्यांनी भारताला स्वतंत्र करण्याचा विडा उचलला होता आणि जे समान राष्ट्रीयता आणि स्वराज्य स्वराज्य म्हणून बढाया मारताना थकत नव्हते, ते ते एकतर आज घरात तोंड लपवून बसले आहेत किंवा धर्मांधतेच्या प्रवाहात वाहवत चालले आहेत. घरात तोंड लपवून बसणाऱ्यांची संख्या देखील कमी नाहीये आणि धर्मांधतेचा असा काही महापूर आला आहे की ते देखील त्याला बांध घालू शकलेले नाहीत.
असं वाटू लागलंय की भारतात नेतृत्वाचे दिवाळे निघाले आहे. या धर्मांध दंगली भडकवण्यात विशेष वाटा असणारे दुसरे सद्गृहस्थ म्हणजे वर्तमानपत्रवाले. एकेकाळी अत्यंत उच्च व पवित्र समजला जाणारा पत्रकारितेचा व्यवसाय आज अत्यंत किळसवाना झाला आहे. हे लोक एकमेकांच्या विरोधात मोठमोठे मथळे देऊन लोकांच्या भावना भडकवतात आणि परस्परांची डोकी फोडण्याचं काम करवून घेतात. स्थानिक वृत्तपत्रातून भडक लेख प्रसिद्ध झाल्यामुळे एक दोनच नाही तर अनेक ठिकाणी दंगली झाल्या आहेत. अशा काळातही डोकं व मन शांत ठेवून लिहिणारे लेखक फारच कमी आहेत. लोकांना शिक्षण देणं, त्यांच्यामधील संकुचित प्रवृत्ती दूर करणं, धर्मांध भावना दूर करणं, परस्पर मिळून मिसळून राहण्याची वृत्ती वाढवणं आणि भारताची सामूहिक एकता घडवणं हे वृत्तपत्रांचं आद्य कर्तव्य आहे. पण आज आज त्यांनी अज्ञान वाढवणं, संकुचितता वाढवणं, धर्मांध बनवणं, मारामाऱ्या घडवून आणणं आणि भारताची सामूहिक राष्ट्रीयता नष्ट करणं हेच आपलं प्रमुख कर्तव्य मानलं आहे. यामुळेच भारताच्या सद्यस्थितीचा विचार करता डोळ्यातून रक्ताश्रू वाहू लागतात आणि आणि हृदयात प्रश्न उभा राहतो की भारताचं होणार तरी काय? असहकार आंदोलनाच्या दिवसातील जोश व उभारी ज्या लोकांनी अनुभवली आहे त्यांना ही स्थिती पाहून रडू कोसळतंय. कुठे ते दिवस जेव्हा स्वातंत्र्याची झलक समोर दिसत होती आणि कुठे हे आजचे दिवस जिथं स्वराज्य केवळ एक एक स्वप्नच बनून गेलं आहे.
या दंगलीमुळं अत्याचारी शासकांना मिळालेला हाच एक तिसरा फायदा आहे. ज्या नोकरशाहीच्या अस्तित्वाला ती आज जाईल की उद्या जाईल असा धोका निर्माण झाला होता, ती नोकरशाही आज आपले पाय इतके घट्ट रोवून उभी आहे की तिला हलवणं हे काही सोपं काम राहिलेलं नाही. या धर्मांध दंगलीचं जर मूळ शोधलं तर त्यामागचं कारण आर्थिक आहे असंच दिसून येतं. असहकार चळवळीच्या काळात नेत्यांनी व पत्रकारांनी प्रचंड त्याग केले. त्यांची आर्थिक अवस्था विपन्न झाली होती. असहकार आंदोलन शिथिल पडल्यामुळं नेत्यांबद्दल अविश्वास वाटू लागला. त्यामुळं आजकालच्या अनेक धर्मवादी नेत्यांचे धंदे डबघाईला आले. जगात जे काही कामकाज चालतं त्याच्या मुळाशी पोटाचा प्रश्न नक्कीच असतो. कार्ल मार्क्सच्या तीन प्रमुख सिद्धांतांपैकी हा एक मुख्य सिद्धांत आहे. याच कारणामुळं तबलीग, तनकीम, शुद्धी इत्यादी संघटना सुरू झाल्या आणि त्यामुळंच आज आपली ही सांगू नये अशी लाजीरवाणी दुर्दशा झाली आहे. बस, सर्व प्रकारच्या दंगलीवर जर काही उपाय केला जाऊ शकत असेल तर तो भारताची आर्थिक स्थिती सुधारण्यातूनच होऊ शकतो. कारण भारतातील सामान्य लोकांची आर्थिक स्थिती इतकी वाईट आहे की एक व्यक्ती दुसऱ्याला चवली देऊन तिसऱ्याला अपमानित करायला लावू शकते. भूक आणि दुःख, भूक आणि दुःख यामुळं व्यथित झालेला मनुष्य सर्व प्रकारची तत्व खुंटीला टांगून ठेवतो. मरता क्या न करता हेच खरे. पण सध्याच्या स्थितीत आर्थिक सुधारणा होणं अत्यंत कठीण आहे, कारण सरकार परकीय आहे आणि ते लोकांच्या अवस्थेत सुधारणा होऊ देत नाही. म्हणूनच लोकांनी हात धुवून त्याच्या पाठीमागं लागलं पाहिजे आणि जोवर सरकार बदलत नाही तोपर्यंत विसावा घेता कामा नये.
लोकांचे परस्पराशी होणारे झगडे थांबवण्यासाठी लोकांमध्ये वर्गभावना रुजणं आवश्यक आहे. गरीब, कष्टकरी व शेतकरी यांना हे स्पष्टपणे समजावून सांगितलं पाहिजे की तुमचे खरे शत्रू भांडवलदार आहेत, म्हणून तुम्ही त्यांच्या हातचलाखीपासून स्वतःला शाबूत ठेवले पाहिजे. त्यांच्या तावडीत सापडून काहीही करता कामा नये. जगातील सर्व गोरगरिबांचे, मग ते कोणत्याही जातीचे, वर्णाचे, धर्माचे वा राष्ट्राचे असोत, अधिकार सारखेच आहेत. धर्म, वर्ण, वंश आणि राष्ट्रीयतेचे भेदभाव संपवून तुम्ही एकजूट व्हावं आणि सरकारची शक्ती आपल्या हाती घेण्यासाठी प्रयत्न करावे, यातच तुमचं भलं आहे. या प्रयत्नांमुळं तुमचं काही एक नुकसान होणार नाही. उलट एक ना एक दिवस तुमच्या बेड्या तुटून पडतील आणि तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळेल. जे लोक रशियाचा इतिहास जाणतात त्यांना हे माहिती आहे की झारच्या काळात तिथे देखील अशीच परिस्थिती होती. तिथेही कित्येक समुदाय परस्परांशी भांडत होते. पण जेव्हापासून तिथं श्रमिक शासन अस्तित्वात आलं आहे तेव्हापासून तिथलं एकूणच चित्र बदललं आहे. आता तिथं कधीही दंगली झालेल्या नाहीत. आता तिथं प्रत्येकाला कुणा धर्माचा अनुयायी नव्हे तर माणूस मानले जाते. झारच्या काळात लोकांची आर्थिक स्थिती अत्यंत हलाखीची होती, त्यामुळं दंगली, भांडणं होत असत. पण आता आता रशियाची आर्थिक स्थिती सुधारली आहे आणि त्यांच्यामध्ये वर्गभावना विकसित झाली आहे. त्यामुळं आता तिथून कधी कुठला दंगा झाल्याची बातमी आलेलीच नाही. एकोणीसशे चौदा पंधराच्या हुतात्म्यांनी धर्माला राजकारणापासून वेगळं केलं होतं. त्यांना हे चांगलंच कळलं होतं की धर्म ही व्यक्तीची वैयक्तिक बाब आहे, त्यामध्ये इतरांनी ढवळाढवळ करण्याचं काही एक कारण नाही.
यामध्ये राजकारण आणता कामा नये, कारण त्यामुळं सर्वांना एकत्र येऊन एकजुटीनं काम करणं अशक्य होतं. गदर पार्टीसारखी आंदोलने एकजुटीने व एकजीव राहू शकली ती यामुळंच. यामध्ये अनेक शीख आघाडीवर राहून हसत हसत फासावर चढले व त्यात हिंदू मुसलमानही मागे राहिले नाहीत. धर्माला राजकारणापासून वेगळे करण्यासाठी प्रयत्न करणारे काही भारतीय नेते आज रणमैदानात उतरले आहेत. तंटे बखेडे मिटवण्याचा हा एक चांगला मार्ग आहे आणि आम्ही त्याला पाठिंबा देतो. धर्माला जर वेगळे ठेवले गेले तर राजकारणाबाबत आपण सर्व एक होऊ शकतो. मग धार्मिकदृष्ट्या भले आपण वेगवेगळे असू. आम्हाला वाटतं की भारताविषयी खरीखुरी आस्था असणारे लोक आम्ही सांगितलेल्या उपायांवर जरूर विचार करतील व भारताचा आज जो आत्मघात होत आहे त्यापासून ते आपल्याला वाचवतील.